नाना, आगामी होणाऱ्या पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाकडून आपण अधिकृत उमेदवार आहात. या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं विजन नेमकं काय असणार आहे, काय सांगाल?
प्रभाग क्रमांक एक्केचाळीस महम्मदवाडी उंड्री हा प्रभाग आपण पाहिला असेल तर जवळपास रेल्वे क्रॉसिंगपासून बापदेव घाटापर्यंत, त्याच्यात महम्मदवाडी असेल, उंड्री असेल, पिसोळी असेल, वडाचीवाडी असेल, हंडेवाडी असेल, अवताडवाडी असेल व उर्वरित हडपसरचा भाग, हा जर भाग पाहिला भौगोलिक तुम्ही तर फार मोठा आहे. आणि या प्रभागात रेल्वे क्रॉसिंगपासून हडपसर हद्द आणि महम्मदवाडी ही जुनी कॉर्पोरेशन आहे आणि राहिलेली गावं नवीन कॉर्पोरेशन आहे. दोन्ही भागात पाहिलं तर विकास काम झालेलंच नाही आहे. गेल्या पंधरा वर्षात या परिसरात कोणतंही विकास काम झालेलं नाही आहे. ना लाईट आहे, ना पाणी आहे, ना ड्रेनेज आहे, ना रस्ते आहे, डी पी रोड. वाहतुकीचा प्रश्न कायमस्वरूपी तसाच आहे, जेणेकरून रेल्वे अंडरपास झाला पाहिजे. जे आत्ता अंडरपास आहेत ते दोन दोन किलोमीटरचा वेढा टाकावा लागतो अशा पद्धतीने, आणि तासन तास त्या ब्रिजखाली ट्रॅफिक जाम असते. श्रीराम चौकात गेला रोज संध्याकाळी चार तास ट्रॅफिक जाम आहे. सर्वात मोठा प्रश्न आहे वाहतुकीचा आणि पाण्याचा. समान पाणी पुरवठा अंतर्गत ज्या काही योजना राबवण्यात आलेल्या आहेत, टाक्या झाल्या परंतु त्याला कनेक्शन नाही, पाईपलाईन नाही. रामटेकडीच्या टाकीतच पाणी नाही तर या टाक्यांना पाणी येणार कसं? मूळ लष्कर पाणी पुरवठ्यातून रामटेकडी टाकीसाठी येणारी पाईपलाईनच नाही आहे आणि त्याला लागणारे तीन तीन हजार हॉर्स पॉवरच्या मोटारी नाही आहेत. ते केल्याशिवाय पाण्याचा प्रश्न सुटणार नाही आहे. टाक्या बांधल्यात, त्याचं उद्घाटन केलं मंत्री महोदयांनी, परंतु टाकीत पाणी नाही आहे. आणि या सर्व प्रभागात जवळपास प्रत्येक सोसायटी तीन तीन लाख रुपये पाण्यासाठी मोजतायत. टँकरद्वारे पाणी पुरवठा आहे. रात्रभर दिवसभर रोडवर टँकरच टँकर चालतात. अशा या प्रभागाचे हाल आहेत. आणि तुम्ही पाहिलं असेल उंड्री परिसरात, पिसोळी परिसरात, महम्मदवाडी परिसरात मोठ्या मोठ्या गृहरचना आल्यात. हडपसरच्या परिसरात मोठ्या मोठ्या गृहरचना आल्यात, पण पाण्याची सुविधा नाही आणि पाण्याचा वणवा आहे. मुख्य म्हणजे आम्ही निवडून आल्यानंतर पाण्याची आणि रस्त्याची सोय करणार आहे. या परिसरात हडपसरच्या हद्दीत बावीस डी पी रोड आहेत. मुख्यतः डी पी रोड विकसित करणार आहोत, त्याच्यामुळे वाहतुकीची समस्या सुटणार आहे. अशा पद्धतीने आमचं काम असणार आहे.
ज्या ज्या प्रभागामध्ये प्रलंबित प्रश्न आहे ते प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी कशा पद्धतीचे ठोस पावलं पुढं चालून आपण उचलणार आहात, त्याबद्दल काय सांगाल?
हे पहा, आमचे राष्ट्रवादी पक्षाचे आदरणीय नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत. ते अर्थमंत्री आहेत आणि ते शब्दाचे आणि वाद्याचे पक्के आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करताना आमचे आदरणीय आमदार चेतन तुपे पाटील आहेत, तेही उत्कृष्ट संसदपटू आहे आणि कार्यक्षम आमदार आहेत. यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करणार आहोत आणि अजितदादा विकास कामासाठी अग्रेसर असतात आणि ते कधीच निधी कमी पडून देत नाही. ज्या ज्या वेळेस आम्ही मागणी करतो त्या त्यावेळेस ते निधीचा पुरवठा करतात आणि कामं मार्गी लावतात. विकास कामासाठी अजितदादा पवार हे तुम्हाला माहिती आहे की ते अग्रेसर आणि किती कामाचे पक्के आहे आणि वाद्याचे पक्के आहे. अशा पद्धतीने ह्या भागाचा आम्ही विकास करून दाखवू. रस्ते असतील, पाणी असेल, ड्रेनेज असेल, लाईट असेल, सर्व सुविधा, बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर गेल्या पंधरा वर्षापासून या प्रभागात नाही आहे, त्याचा वनवा आम्ही पुढील काळात संपवून टाकू.
महिला सशक्तीकरणासाठी आपण काय करणार आहात, काय सांगा?
महिला सशक्तीकरणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर या परिसरात तुम्ही पाहिले असेल की जवळपास बारा कॉलेजेस आणि बारा हायस्कूल आहेत. याच्यात आम्ही महिलांसाठी प्राधान्याने ॲडमिशन देतो. इंजिनिअरिंग कॉलेज असेल, एम बी ए असेल, कोणताही कोर्सेस असेल त्याच्यासाठी पाठपुरावा करून ॲडमिशन घेऊन देतो आणि तसेच महिलांसाठी गृहउद्योगी चालू करून महिला सशक्त करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
वाढत्या गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय, त्याबद्दल काय?
वाढती गुन्हेगारी आमच्या परिसरात नाहीच आहे आणि झाली तर पोलीस स्टेशन आहे, पोलीस अमितेश कुमार कमिशनर आहे, ते फार ॲक्टिव्ह आहेत आणि ते गुन्हेगाराला तुम्ही पुण्यात सर्व गुन्हेगारांना त्यांनी आळा घातला आहे. जवळपास शंभरच्या वर मोके लावून गुन्हेगारांना आळा घातला आहे. असं काही गुन्हेगारी झाली या परिसरात तर पोलीस स्टेशन आणि कमिशनरच्या माध्यमातून आम्ही त्या गुन्हेगारीला नक्कीच आळा घालू.
होणाऱ्या निवडणुकीमध्ये जनतेकडनं आपली अपेक्षा काय असणार आहे?
जनतेकडून होणाऱ्या निवडणुकीत मतदान करणे एवढीच अपेक्षा. काम तर आम्ही करणार आहोत, काम करणारी माणसं आहे, काम करीत आलो आणि करीत राहू.
नागरिकांना काय संदेश देण्याचा प्रयत्न कराल?
या परिसराचा विकास ज्या पद्धतीने कोथरूड असेल, डेक्कन असेल, बाणेर बालेवाडी असेल, औंध या पद्धतीने या भागाचा विकास करू एवढंच आश्वासन देऊ आणि करून दाखवू.
ताई, होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे अधिकृत उमेदवार आहात. प्रभागासाठी सर्वात प्रथम कोणते प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहात, काय सांगाल?
नमस्कार. मी सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खूप खूप आभार मानते. माझ्या प्रभागातील माननीय आपले फारुखभाई इनामदार यांच्या नेतृत्वामध्ये आपले मतदारसंघाचे आमदार चेतन पाटील आणि आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाला आणि मार्गदर्शनाला ध्यानात ठेवून मी या प्रभागामधील पुढील काळात कामे करणार आहे. आणि जे जे पाटील मागच्या कित्येक वर्षापासून जे प्रलंबित प्रश्न आहेत ते नक्कीच मी सोडवण्याचं काम करणार आहे, जेणेकरून महिला सशक्तीकरण, महिला सबलीकरण, रोडचे म्हणा, पाण्याचे म्हणा, पुन्हा दूषितीकरण किंवा ड्रेनेज लाईनच्या अशा अन्यान्य प्रश्नांवरती मी काम करणार आहे. आणि महिलांचं सबलीकरण किंवा महिला आपल्या सुरक्षित कसं राहतील, त्यांना कसं चांगलं म्हणजे सुरक्षिततेच्या माध्यमातून त्यांना कसं चांगलं मार्गदर्शन करता येईल, त्यांना गृह गृहउद्योग किंवा आपल्या भागातील विद्यार्थ्यांसाठी जे सेफ्टी आहे, सेफ्टीच्या माध्यमातून ज्या त्यांना प्रशिक्षण कसं देता येईल आणि अशा भरपूर प्रश्न आहेत प्रभागातील जे प्रलंबित आहेत, त्याच्यावर मी काम करणार आहे. आमच्या प्रभागातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सह सहकारी जे त्यात आणि त्यांनी जे मला या संधीचे सोने करण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि मी नक्कीच या पक्षाच्या मार्फत माझं काम करून दाखवन आणि जनतेपर्यंत पोहोचत.
होणाऱ्या निवडणुकीमधून पक्षाकडून आपल्याला काय अपेक्षा आहे?
पक्षानं तर आज आम्हाला उमेदवारी देऊन ही एक खूप मोठी सुवर्ण संधी दिलेली आहे. त्या माध्यमातूनच आम्ही पक्षाच्या माध्यमातून जे जे आम्हाला जे जे चांगली कामे करता येतील, नागरिकांपर्यंत पोहोचता येतील, ते सर्व कामे आम्ही पक्षाच्या मार्फत करणार आहोत. फक्त पक्षानं आम्हाला ही जी सु सुवर्ण संधी दिलेली आहे त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.